श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, विवेक आणि वैराग्य ज्यासाठी संपादन करावयाचे त्या भगवंताच्या भक्तीचे स्वरूप सांगण्यास श्री समर्थ आता आरंभ करतात. रात्रंदिवस भगवंताला सन्मुख राहणे, तो आपल्या अंतर्यामी राहतो हे क्षणभर देखील न विसरणे, त्याच्या अस्तित्वाच्या भरवशावर शांत व निर्भय व निर्वासन जीवन जगणे याचे नाव भक्ती होय. मी आहे हे भान जितक्या जिवंतपणे आणि सहजपणे टिकते तितक्याच जिवंतपणे भगवंताच्या असण्याचे भान राहणे यास भक्ती म्हणतात. कोणत्याही अवस्थेमध्ये, कोणत्याही स्थळी, कोणत्याही काळी आणि कोणत्याही निमित्ताने भक्त भगवंताहून विभक्त होत नाही, नव्हे तो विभक्त होऊच शकत नाही. इतर माणसाप्रमाणे खाणेपिणे, जाणे येणे, उठणे बसणे, बोलणे चालणे, जागणे निजणे इत्यादी देहाचे व्यवहार भक्त तसेच चालवतो. पण ते करीत असताना भक्ताच्या अंगी भगवंताच्या स्मरणाची नशा असते. भगवंताच्या स्वरूपाचे, गुणांचे आणि लीलांचे वर्णन करण्याशिवाय अन्य विषय भक्ताला रुचत नाही व सुचत नाही. भक्त भगवंताच्या प्रेमाने भरलेला असतो. म्हणून भक्ताचा प्रत्यक्ष सहवास घडला की त्याच्याविषयी प्रेम व आदर निर्माण होतात. भगवंताचे गुण गाताना आणि त्याच्या लीला सांगताना भक्त स्वतः तल्लीन होतोच, पण त्याचे प्रेमाने भरलेले बोलणे ऐकणारा श्रोता देखील काही काळ तल्लीन होऊन जातो. अशा रीतीने श्रवणामध्ये भक्तीचा आरंभ होतो. भगवंताच्या स्मरणामध्ये सतत मग्न राहणाऱ्या पुरुषांच्या तोंडून श्रवण झाले म्हणजे त्याच्यावर श्रद्धा बसते. ज्याच्यावर श्रद्धा बसते त्याच्याकडून म्हणजे अर्थात भक्ताकडून भगवंताचे स्वरूप, त्याचे गुण व त्यांच्या लीला पुन्हा पुन्हा ऐकण्याने अंतःकरणामध्ये वारंवार भगवंताचे स्फुरण होऊ लागते. भगवंताचे स्फुरण हा अग्नीचा स्फुल्लिंग आहे. ती एक ज्ञानज्योत आहे. वास्तविक पणती, वात व तेल तिन्ही पृथ्वीचाच भाग आहेत, पण पणती पेटली की तिची ज्योती वर येते, ती तेजोमय असते. माणूस देखील एक पणतीच आहे. त्याचे शरीर व अंतःकरण जड आहेत, पण त्याच्या ठिकाणची भगवंताची स्फुरणा चेतनरूप आहे. भगवंताची स्फुरणा श्रवणाने सतत जळत ठेवली तर अंतःकरणातील सारे मल जळून जातात. अंतःकरण निर्मल झाले की भगवंताच्या ठिकाणी निष्ठा निर्माण होते.
भगवंताच्या ठिकाणी निष्ठा निर्माण होणे आणि ती स्थिरावणे भाग्यवंताचे लक्षण समजावे. निष्ठावंत पुरुषांच्या अंगचे रजोगुण व तमोगुण संपूर्ण बलहीन होतात. त्यांच्या अंतःकरणात केवळ सत्वगुण साम्राज्य पसरते. सत्वमय शुद्ध अंतःकरणातच भगवंताचे अकृत्रिम प्रेम मूळ धरते. भगवंताच्या निष्काम प्रेमाच्या मागोमाग भक्ताला दृश्याचे व प्रपंचाचे आपलेपण वाटेनासे होते. वैराग्याने तळपणारे हे भगवंताचे प्रेमच अखेर भगवंताचे दर्शन करून देते. भगवंताचे दर्शन म्हणजेच आत्मसाक्षात्कार होय. अध्यात्मामध्ये लवकर पुढे जाण्यास श्रवण करावे. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, दशक 4, समास 1, श्रवण भक्ती. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.